नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रातलं पारंपरिक मैदान, भव्य आणि दिव्य बिनजोडचं मैदान, ब्रह्मा पैलवान कुमटे यांच्या पारदर्शकाखाली होणारे मैदान. तर आपण आज पाहणार आहे बिनजोडच्या मैदानात कोणकोणती बैल आलेले आहेत. तर आज आपण भेटूया डायरेक्ट बैल मालकासनी. तर नमस्कार, बैलाचं नाव काय?
नमस्कार. रॉकी.
रॉकी. आणि बैल कुठला आहे?
मुंबई कल्याण.
मुंबई कल्याण. त्या बैलाचे बिनजोड किती झालेत?
भरपूर 3 सीझन झाले, 3 वर्ष मुंबईमध्ये बिनजोडलाच खेळतो.
बिनजोडला. आणि अजून कुठली बैल आहे तुमची?
आमची अजून इथे सर्जा आहे आणि मस्त आहे.
बैलाचं नाव काय आहे?
या रॉकी.
रॉकी. मुंबईकरांचा रॉकी आलेला आहे मैदानात. तर या बैलाचं नाव काय?
सर्जा.
तर सर्जा बी आलेला आहे मैदानात, मुंबईकरांचा सर्जा. तर सर आणि पलीकडे पाहताय ते मस्तान आहे.
आणि हा मस्त.
तर आज तुम्ही नाव सोडलेलं आहे, काय सांगताल याच्यावर?
काही नाही, आज तर उत्तम अशी बिनजोड करण्याचा प्रयत्न आहे. नाव तर फिरवायचं आहे कोणच्यावर तरी, बघू आता पुढे काय होतं.
तर शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलेला आहे?
आम्ही शिरवलीतून आलेलो आहे.
शिरूर. नाव काय बैलाचं?
चिक्या नाव आहे.
चिकाव. साईड कोणते?
उजवी साईड आहे.
उजवी साईड. किती वर नाव आहे?
10,000 नाव.
10. धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार, कुठून आला दादा?
नमस्कार. आम्ही बिदाल इथून 2 किलोमीटर 3 किलोमीटर अंतरावर.
बिदाल दहिवडी.
हा, बिदाल दैवडी.
कुठली बैल घेऊन आला आज बिनजोडला?
ही आज आम्ही 3 बैल घेऊन आलोय.
हा.
हा आमचे रवी फडके मित्र आहेत, त्यांचा तुफान आहे.
हा.
त्यानंतर हा आशिष कुलकर्णींचा हिरा आणि त्यांचाच हा दबंग म्हणून बैल आहे.
दबंग. तर कुठली घेतली आपण या बैलाला?
तुफानला डावी साईड घेतली आहे.
डावी साईड का? किती वर बिनजोड आहे काय?
हा. 10,000वर बिनजोड आहे त्याची.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
डायमंड.
गाव कुठलं?
चिलेवाडी.
चिलेवाडी. नाव सोडले का नाही?
नाही अजून सोडलं ना.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आला दादा?
शिवतरवरून आलोय.
बैलाचं नाव काय?
शंकर नाव आहे. सुहास सावंत.
शंकर.